पण हे सगळं करत असताना आम्ही सरकारमध्ये गेल्यानंतर वर्ष होऊन गेलं, वर्ष होऊन गेलं तरी सरकारमध्ये गेलो नसतो. मी माझ्या शेतकऱ्याला देण्याचा निर्णय आम्ही घेतला, 5 वर्षाची ऑर्डर काढून टाकली, हे आम्हाला देता आलं नसतं. ज्या ज्या योजना कालच्या अर्थसंकल्पामध्ये राज्याच्या जनतेच्या करता आम्ही महायुतीच्या सरकारने दिल्या त्या देता आल्या नसत्या. आज सरोज आहिरेच्या मतदारसंघामध्ये वर्ष सव्वा वर्षामध्ये 1500 कोटी रुपयाची कामं झाली. त्याच्यामध्ये येवल्याचं प्रतिनिधित्व करत असणारे आपल्या सगळ्यांचे नेते भुजबळ साहेब यांच्या मतदारसंघात सरकारमध्ये आपण गेल्यापासून 1760 कोटी रुपयाची कामं झाली. काल नरहरी झिरवाळच्या मतदारसंघात होतो, त्याच्याकडे 1750 कोटीची कामं झाली. निफाडला मगाशी सकाळी होतो, तिथं जवळपास 1500-1600 कोटीची कामं तिथं झालेली आहे. तिथं कळवण आणि सुरगाणा नितीन पवारच्या मतदारसंघात असेच काही हजार कोटीची कामं झाली. कशा विचार केला तर 10,000 कोटीची कामं बनकर साहेब एकट्या सरकारमध्ये गेल्यामुळेच हे शक्य झालं ना, नाही तर झालं असतं. काही अडचणी येतात, अनेक प्रश्न असतात, प्रश्नांची सोडवणूक करावी लागते आणि ते सोडवण्याच्या करता आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतलाय. आज करोडो रुपयाच्या योजना माझ्या मुली ज्या शिकतात त्यांच्याकरता आपण आणल्या. गरिबांच्या मुलींना शिक्षण घेण्याच्या करता आई वडिलांना त्याची फी भरणं परवडत नाही, मुली शिक्षणापासून वंचित राहते. मागासवर्गीय आणि आदिवासी समाजाच्या मुलांना मुलींना मोफत शिक्षण आहे, परंतु इतर पण समाजामध्ये माझ्या गरीब मुली आहेत ना, त्यांच्याही आई वडील गरीब आहेत ना, मग त्यांच्या आई वडील गरीब आहे म्हणून त्या मुलींना दुसऱ्या समाजात जन्माला आलं म्हणून तिला शिक्षणापासून वंचित राहायचं, हा कुठला न्याय आहे? आणि त्याकरता आम्ही निर्णय घेतला की इतके दिवस त्या महिलेला, त्या मुलीला आम्ही 50% फी सरकारी तिजोरीतनं द्यायचो. आता म्हणलं सरकारकडनं 50% नाही, 100% फी आपण त्यांची भरून टाकायची. कारण काही उदाहरणं आली माय माऊलींनो, आया बहिणींनो, उदाहरणं अशी आली की जिथं एखाद्या मुलीला 50% रक्कम राज्य सरकारने शिकण्याकरता दिली तर तिचे आई वडील म्हणायचे राहिलेली पण 50% द्यायची माझी ऐपत नाही. काही काही मुलींनी शेवटी कंटाळून आत्महत्या केल्या. अरे एवढ्या सुंदर जगात आई बापांनी जन्माला घातल्यानंतर आत्महत्या करायची, आणि म्हणून त्या मुलीला आत्महत्येपासून परावृत्त करण्याच्या करता महायुतीच्या सरकारने आम्ही अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली आणि आता 100% तिला पायलट व्हायचं असेल पायलट होईल, डॉक्टर व्हायचं असेल डॉक्टर होईल, इंजिनियर व्हायचं असेल इंजिनियर होईल, ज्याची कुणाला तिला आवड असेल ते शिक्षण ते घेईल. हे आम्ही विरोधी पक्षामध्ये असतो तर करता आलं असतं. आम्ही काही आमच्या स्वार्थाकरता गेलो नाही. आता 560 कोटीच्या रस्त्याचा उल्लेख केला, रस्ता झाला असता. मित्रांनो, ज्यावेळेस सरकार पडलं ना 2.5 वर्षाचं, ते पडल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या कामाला स्थगिती आलं, सगळी कामं बंद झाली, हजारो कोटी रुपयाची कामं बंद झाली. शेवटी आम्ही येवलेकरांना काय सांगणार, नाशिककरांना काय सांगणार? चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये फिरत असताना बोलणार काय? आणि अशा प्रकारच्या घटना देशात झाल्या, राज्यात झाल्या, इतिहास आहे. आम्ही काही नवीन केलेलं नाही, आम्ही कुणाचा अनादर केलेला नाहीये, आम्ही कुणाला कमी लेखलेलं नाहीये. याही गोष्टीचा विचार तुम्ही सगळ्यांनी करा. आणि त्याकरताच ही जनसन्मान यात्रा आम्ही काढलेली आहे की जनसेवक आम्ही आहोत, आम्ही मालक नाहीये. मालक लोक तुम्ही आहेत. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या, घटनेच्या, कायद्याच्या मार्फत तुम्हाला अधिकार दिलेला आहे बटन दाबायचा. कुणाचं बटन दाबायचं, कुणाला वर पाठवायचं निवडून आणि कुणाला घरी पाठवायचं ते तुम्ही ठरवताय. त्याचा झटका तुम्ही लोकसभेला दिला आहे, आम्ही सहन केला, ते आमचं कर्तव्य आहे. आम्ही त्याच्याबद्दल नाराज नाही. आमचं कुठं चुकलंय ते आम्ही तपासलंय आणि पुन्हा तुमच्या समोर आलो. तुम्ही मायबापा, तुम्ही मायबापांनी आमचं बटन दाबलं तर आम्ही सरकारमध्ये जाणार, हे आपण लक्षात घ्या. शेवटच्या माणसापर्यंत वेगवेगळ्या लाभ पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतोय. लाभ पण देतोय आणि लाभातनं बळ वाढवण्याचं काम देखील माझ्या लाभार्थींचं, माझ्या भावंडांचं, माझ्या मायमाऊलींचं आपण सगळेजण करतोय. त्याकरता आम्ही तुम्हाला भेटायला आलोय. काही काही विणकरांचे वेगळे प्रश्न आहेत. मला इथं त्या ठिकाणी निवेदन आलेली आहेत, त्याच्या संदर्भामध्ये हातपाक पैठणी विणकरांच्या विविध समस्या आहेत. त्यांना शेतकऱ्यांच्या प्रमाणे अल्प दराने कर्ज पुरवठा द्या. विणकर कामगारांना विणकर वसाहती करता शासकीय जागा उपलब्ध करून द्या. नाशिक जिल्ह्यातील माथाडी व्यापारी कामगारांना प्रचलित पद्धतीने काम द्या. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या आहेत. त्याच्यामध्ये काही लूट आमच्या विणकरांची होतीये. आम्हाला नक्की मानधन किती, 24 तासात आम्ही काम किती करतोय, अशा समस्या आहेत. जरूर त्या समस्या आम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. आम्ही वस्त्रोद्योग विभागाच्या मार्फत त्या सोडवल्या पाहिजेत. वस्त्रोद्योग विभागामध्ये मी भरीव तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. ही कशामुळे केली? सरकारमध्ये होतं म्हणून केली. एकात्मिक आणि शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023 ते 2028 आम्ही जाहीर केलेलं आहे. या माध्यमातून राज्यात 25,000 कोटीची गुंतवणूक आकर्षित करण्याचं आणि त्याच्यातनं 5 लाख रोजगार निर्मिती निर्माण करण्याचं आमचं सगळ्यांचं लक्ष आहे. एकात्मिक आणि शाश्वत वस्त्र धोरण याच्यामध्ये काही वैशिष्ट्य आहे. त्याच्यामध्ये केंद्र सरकारचं काही मदत त्याच्यामध्ये होतीये. त्याच्यामध्ये फार्म, फायबर, फॅब्रिक, फॅशन आणि फॉरेन एक्सपोर्ट या धोरणाशी सुसंगत अशा प्रकारचं धोरण आपण त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. अत्याधुनिक पायाभूत सुविधा आणि तांत्रिक प्रगतीला चालना देण्याचं काम आपण करतोय. महिला उद्योजकाला प्रोत्साहन देऊन महिलांचं सशक्तीकरण करण्याचा भर आम्ही देतोय. त्याच्यामध्ये कुशल मनुष्यबळासाठी कौशल्य विकास आणि क्षमता वाढीवर आम्ही भर देतोय. रोजगाराच्या नवीन नवीन संधी आम्ही निर्माण करतोय. ते आम्हाला करायचं आहे. त्याच्या संदर्भामध्ये आमचे आता दौरे सुरू झालेले आहेत. फक्त मंगळवार बुधवार आम्ही मुंबईमध्ये थांबणार आहे. भुजबळ साहेब ज्या कुठल्या विभागाची मिटिंग घ्यायला सांगतात ती मिटिंग आम्ही घेत असतो आणि त्याच्यात एक दिवस ही पण बैठक आम्ही लावू आणि त्याच्यात अधिकारी, पदाधिकारी काय सगळ्यांना बोलून काय आपण माझ्या विणकरांच्या करता करू शकतो, काय आम्ही तुमच्या करता केलंय आणि काय अजून केलं पाहिजे याबद्दलची चर्चा होईल. आणि त्याच्यातनं देखील आव्हान आजच्या माझ्या विणकर मेळाव्याच्या, विणकर समाजाच्या मेळाव्याच्या निमित्तानं मी त्या ठिकाणी करू इच्छितो. आया बहिणो, मगाशी माझी लाडकी बहीणची योजनेचा भुजबळ साहेबांनी थोडा उल्लेख केला. अनेकांनी फॉर्म भरले. माझ्या किती आया बहिणींनी फॉर्म भरले, जरा हात वर करा बरं. बऱ्यापैकी बऱ्यापैकी. त्याच्यामध्ये आणि आतमध्ये ज्या माझ्या कुटुंबाचं उत्पन्न असेल त्या महिलेला फॉर्म भरता येतो, ती त्याच्यामध्ये लाभार्थी ठरू शकते. ती कुठल्याही जाती धर्माची असो, इतर ती कुठलीही काही सगळ्या समाजातल्या माझ्या माय माऊलींनी बहिणींच्या करता, मुलींच्या करता ही योजना आहे. त्याच्या संदर्भामध्ये आमचं काम जोरात चाललंय. कधी कधी ऑनलाईन अर्ज स्वीकारताना अडचणी येतात. आया बहिणींनो, माय माऊलींनो, त्या अडचणी दूर करण्याच्या करता देखील आमची महिला बाल विकासची मंत्री आदिती तटकरे हिचं सतत लक्ष असतं. तिच्या डिपार्टमेंटच्या मार्फत आम्ही ही योजना राबवतोय. उद्याच्या 17 तारखेला पुण्यामध्ये आम्ही मोठा कार्यक्रम राज्य सरकारच्या वतीने घेतलेला आहे. हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने घेतलेला आहे. वेगवेगळे आमचे महायुतीतले पक्ष अशा पद्धतीचे कार्यक्रम घेऊन ज्या योजना आम्ही शेतकऱ्यांच्या करता, युवक युवतींच्या करता, महिलांच्या करता आम्ही ज्या राबवतोय त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. नाहीतर योजना कागदावर राहणार, मंत्रालयात त्याचे जाहीर होणार आणि त्याचा लाभ मात्र माझ्या सर्वसामान्य जनतेला मिळणार नाही. त्याच्यातनं आम्हाला जे साध्य करायचंय ते साध्य होणार नाही. आम्हाला गरिबी कमी करायची आहे, आम्हाला त्याच्यातनं विकास करायचा आहे, हा आम्हाला साध्य करता येणार नाही. म्हणून ही जनसुराज्य यात्रा, जनसन्मान यात्रा आम्ही त्या ठिकाणी काढलेली आहे. हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. त्याचं कारण त्याच्या मागचे हे आपण सगळ्यांनी या निमित्तानं जाणून घेतलं पाहिजे. मित्रांनो, माझ्या आया बहिणींनो, इतर पण वेगवेगळ्या प्रकारे मी ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर केला त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की बाबा आपण ही जनसन्मान यात्रा हे यावेळेस बजेट सादर केलं, त्यात महिलांच्या करता काय दिलं, युवकांच्या करता, युवतींच्या करता काय दिलं, माझ्या बळीराजाच्या शेतकऱ्याच्या करता काय दिलं, त्याच्यामध्ये नवीन योजना कोणत्या आणल्या. बजेट सादर करण्याआधी मी जनतेच्या प्रत्येक घटकाचा आवाज ऐकला, सगळ्या मान्यवरांशी चर्चा केली. आता विरोधक टीका करतायत, विरोधक म्हणतात हा चुनावी जुमला आहे, काही जण म्हणतात ते आऊट गटकेच आहे. मी तुम्हाला शब्द देतो, हा अजितदादाचा वादा आहे. आज आम्ही ही योजना आणली. काल तुमच्याकडे यायच्या आधी माझ्याकडे अर्थमंत्री म्हणून फाईल येतात, 6,000 कोटी रुपयाची फाईल लाडकी बहीण योजनेची माझ्याकडे सहीला आली, मी सही केली. आता 17 तारखेला तुमच्या डीबीटीला अकाउंटला ते पैसे 2 महिन्याचे, जुलै 1,500 आणि ऑगस्टचे 1,500, 3,000 रुपये प्रत्येकी महिलेच्या तिच्या अकाउंटला येतील. हे आम्हाला करायचं आहे, तुम्हाला सक्षम करायचं आहे, तुमचं सबलीकरण करायचं आहे. तुम्ही स्वतःला काही घ्यायचं असेल तरी त्याला मुरड घालता, तुमच्या मनाला सांगता नको, आपल्या कच्च्या बच्चांच्या करता आपण खर्च करू, आपल्या पतिदेवाकरता आपण खर्च करू, कारभाऱ्याकरता खर्च करू, घरामध्ये सासू सासरे असतील तर त्यांच्याकरता खर्च करू, पण आपल्याकरता नको. हे आम्ही लहानपणापासून बघत आलो, आम्ही ते अनुभवलेलं आहे. समाजामध्ये फिरत असताना आम्हाला कुठेतरी वाटत होतं की महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम, सत्तेमध्ये सहभागी करून घेण्याचं काम, निर्णय घेण्याच्या खुर्चीवर बसवण्याचं काम आपण केलंय. महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांना आर्थिक सक्षम करण्याचं काम आपण केलंय. परंतु तरी देखील प्रत्येक महिला सबल झाली पाहिजे.
सक्षम झाली पाहिजे. ती संघर्ष करते, ती कष्ट घेते, ती मेहनत करते. कुणाच्याही घरात, कुणाच्याही घरात तुम्ही बघा, त्या घरातला पुरुष सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत किती काम करतो आणि त्या घरातली महिला उठल्यापासून झोपेपर्यंत किती काम करतो. मी जाहीरपणे सांगतो की आमच्या पुरुषांच्या पेक्षा कितीतरी अधिक काम या माझ्या मायमाऊली, माझ्या बहिणी, माझ्या मुली त्या ठिकाणी करत असतात. सकाळी उठलं की स्वयंपाक कर, चहा पाणी, हे ते, हे संपलं की शाळेत कुणाला पाठवतो, पर्यंत डबा कुणाला पाठव, सगळं करायचं. कधी तिला सवड आहे का? ती कुठं 2 तास शांतपणे बसली का? 24 तासातले किती तास काम करते ते बघा ना. अरे आपण सगळी माणसं आहोत हाडामासाची. आपल्याला ज्यावेळेस दुपारी वामकुक्षी घ्यावीशी वाटते त्यावेळेस ती घरातलं कुठलं तरी काम निवडत तरी बसलेली असेल, काही ना काही कामच करत असेल. अरे असं कुठं असतं काय? आणि जगात ज्या देशाने माझ्या महिलांना दुय्यम स्थान दिलं ते जग मागे राहिले. आणि ज्या देशात महिलांना पुरुषांच्या बरोबरीनं मान सन्मान दिला ते देश पुढे निघून गेले. तशा पद्धतीनं जगात आपला भारत पुढे गेला पाहिजे म्हणून हे सगळं काम आहे. मी कुठंतरी माझ्या पुरुषांना नाराज करतोय असं कृपा करून समजू नका. हे आपण डोक्यात काढा. तुमच्यावरही जबाबदारी महत्वाची आहे. त्याही जबाबदारीच्या करता तुमचं दुधाचा 5 रुपये लिटरला, 3, 5, 8, 5 ला गाईच्या दुधाला दर वाढून त्या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला याच्या पाठीमागच्या काळामध्ये लाईट जर वीज कनेक्शन तोडलं जायचं, तुम्ही वीज बिल भरलं नाही तर, आणि त्याच्यामध्ये माझा शेतकरी नाराज व्हायचा, कधी कधी तो शेतकरी आत्महत्या करायचा प्रयत्न करायचा, काही शेतकरी आकडी टाकायचा प्रयत्न करायचे, त्याच्यातनं शॉक बसायचा, त्याच्यातनं अडचणी यायच्या. आता इथून पुढं माझ्या शेतकऱ्यांनी 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर लाईटचं बिल भरायचं नाही, आम्ही भरणार. आणि मागचं बिल द्यायचं नाही. काय काळजी करू नका, मागचं बिल पण देऊ नका. हे आमच्या भावंडांच्या करता आणलं ना. आता कांदा, कांद्याने तर लय वांदा केला. आता निर्यात बंदी करायची नाही हे आम्ही दिल्लीला जाऊन सांगितलं. माझ्या शेतकऱ्यांना 2 पैसे मिळत असतील मिळू द्या. माझ्या नाशिकच्या, पुण्याच्या, सोलापूरच्या, सातारच्या, नगरच्या जिथं कुठं माझा शेतकरी कांदा पिकवत असेल त्याला 2 पैसे मिळाले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्याच्या संदर्भामध्ये आम्ही 1 रुपयात पीक विमा आणलेला आहे, त्याचा फायदा माझ्या शेतकऱ्यांनी घ्या.
माझा कष्ट करणारा शेतकरी कापूस सोयाबीन मध्ये अडचणीत आला, धानामध्ये अडचणीत आला, त्याला बोनस देण्याचा निर्णय आम्ही घेतला. त्याच्या पैशाचं वाटप त्या ठिकाणी सुरू केलं. अवकाळी पाऊस, गारपीट, अतिवृष्टी, दुष्काळ, जे काही नैसर्गिक संकट येईल त्याला हजारो कोटी रुपये खर्च करून त्याला त्याच्यातनं उभं करण्याचं काम आम्ही केलं. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, इथं माझ्या येवल्यामध्ये मुस्लिम समाज देखील आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझ्या मागासवर्गीय समाजामध्ये एक अशा प्रकारचा प्रचार केला विरोधकांनी आणि ते त्याच्यामध्ये यशस्वी झाले. काय प्रचार केला? 400 अब की बार 400 पार. संविधान बदलणार म्हणजे घटना बदलणार, कायदा बदलणार, आरक्षण काढणार. आणि एवढं ते खालपर्यंत पोचलं की ते आमचं ऐकायलाच तयार नाही. आणि ते आदिवासी भागात पण पोचलं. ते म्हणले आपलं पण आरक्षणाचं काय होतं? आम्ही सांगत होतो बेबीच्या देठापासून, अरे नाही नाही नाही, पुढे आमचं ऐकायला तयार नव्हतं. आम्ही सांगायचो जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे, तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कुणी बदलू शकत नाही. तरी आमचं ऐकलं नाही. ही काही लोकशाही आहे. आणि त्याच्यातून हा वर्ग आमच्यापासून बाजूला गेला. आता संविधानाचा आदर कोण करताय? शपथविधी होत असताना संविधान तिथं ठेवलेलं होतं. एनडीएची मिटिंग असताना या विचार हे तिथं होते, मी होतो, प्रफुल्ल पटेल होते, तिथं संविधानाची पहिली पूजा केली आणि मग एनडीएची मिटिंग सुरू झाली. संविधान भवन बांधण्याचे निर्णय आम्ही घेतले. अरे आम्ही काम करणार आहे, आम्ही खरं सांगणार आहे, आमच्यावर विश्वास ठेवा, एकदा तरी विश्वास ठेवून बघा. त्याच्यामध्ये इथपर्यंतच नाही, हे सगळं करत असताना ते दोन्ही समाजामध्ये काही प्रमाणात मतं मिळाली नाही असं नाही, परंतु नेहमी ज्या संख्येने मिळतात तशा पद्धतीने मिळाली नाही. आणि दुसरा आमचा अल्पसंख्याक समाज इथं पण त्यांच्याकरता आम्हाला आमच्यावर ते नाराज होते युतीवर, त्यांनी वेगळा निर्णय घेतला. ठीक आहे, लोकशाही, पण आम्ही नेहमी सर्वांना बरोबर घेऊन जातो, आम्ही भेदभाव करत नाही. तुम्ही आमची कुणाची राजकीय कारकीर्द तपासा, आम्ही कुणाला वाऱ्यावर सोडत नाही. विशाळगडला परवा जी घटना घडली, पहिला मी तिथं पोहोचलो होतो आणि त्यांना सगळ्यांना आधार देण्याचं काम, मदत करण्याचं काम, शासकीय जो काही त्यांचं नुकसान झालं ते नुकसान भरपाई देण्याचं काम आपण केलं.
असं घडू नये म्हणून आपण खबरदारी घेतो. काही काही जण समाजामध्ये त्या ठिकाणी दुहीम रचवण्याचा प्रयत्न करतात, दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्याशिवाय त्यांची राजकीय पोळी त्यांना वाचता येत नाही, त्यांना त्याच्यातनं स्वार्थ साधायचा. मित्रांनो, आम्ही बहुजन समाजाच्या करता सारथी आणलं, ओबीसी समाजाच्या करता महाज्योती आणलं, मागासवर्गीय समाजाच्या करता बार्टी आणलं, बार्टी, माझ्या आदिवासीच्या समाजाच्या करता टार्टी आणलं. त्याच्या संदर्भामध्ये माझा मातंग समाज म्हणायचा बार्टीत आम्हाला काही मदत होत नाही, त्यांच्याकरता आरटी आणलं. शेवटी कुठल्याही समाजाला वाटलं पाहिजे हे सरकार आमचाही विचार करत आणि ह्या पद्धतीने सरकार काम करत. आता मुस्लिम समाजाच्या मध्ये गेल्या 10 दिवसात जी कॅबिनेट मिटिंग झाली त्याच्यामध्ये आम्ही मार्टी आणलं, मार्टी. त्याच्या आधी एवढे वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, काँग्रेसचे मुख्यमंत्री होते, तरी देखील त्यांनी मार्टी आणलं नव्हतं. त्याही घटकाला जगण्याचा अधिकार आहे, त्याही घटकाला भारतामध्ये मी भारतीय आहोत अशा प्रकारचा एक आत्मविश्वास कृतीत आपल्याला दाखवता आला पाहिजे. या प्रकारचं काम आपण केलं. एवढ्यावर आम्ही थांबलो नाही, एवढ्यावर आम्ही थांबलो नाही. मौलाना आझाद महामंडळाच्या करता 1000 कोटी रुपयाचं भागभांडवल आम्ही वाढवलं, 1000 कोटी. आणि मौलाना आझाद महामंडळाला पहिलं 30 कोटी रुपयाची गव्हर्नमेंटची गॅरंटी होती. माझ्या पुढे ज्यावेळेस फाईल आली, अरे म्हणजे 30 कोटी तर किती कुणाला आपण वाटणार? आम्ही ती 500 कोटीची हमी केली. 500 कोटी मौलाना आझाद महामंडळाला आता सरकारने हमी दिलेली आहे. त्याच्यातनं त्याही गोरगरिबांनी कर्ज घ्यावं, त्याच्यातनं ते फेडावं, त्याच्यातनं इतरांना जशा सवलती आहेत त्या त्यांनी मिळवाव्या. या प्रकारे सरकार चाललेलं आहे. याचा विचार कृपा करून येवलेकरांनो, विणकरांनो, माझ्या सगळ्या जाती धर्माच्या बांधवांनो, तुम्ही त्या ठिकाणी करा, घ्या, विचार करा. त्यामध्ये भुजबळ साहेबांनी मध्ये माझ्याच काळामध्ये मी त्यावेळेस जलसंपदा खात्याचा मंत्री होतो. त्या खात्याचा मंत्री असताना मी त्यावेळेस किकवी धरणाच्या करताचा एक सँक्शन दिलेलं होतं आणि ते सँक्शन देत असताना किकवी धरण हे आपल्या नाशिकला पिण्याच्या करता, पाण्याच्या करता हे धरण व्हावं अशा प्रकारची भावना आमची सगळ्यांची होती आणि त्या धरणाला मी मान्यता दिली आणि ते धरण आपल्या 2008-9 मूळ प्रशासकीय मान्यता किकवी पेयजल प्रकल्प, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, किती? 283 कोटी रुपये 54 लाख. आणि आता आम्हाला 21-22ला आम्ही सुप्रमा दिली, त्यामध्ये 1398 कोटीला ते धरण गेलेलं आहे. आता ते आपल्याला नाशिकला पिण्याच्या पाण्याच्या करता मंजूर करायचंय. तेवढ्यावर आपण थांबलो नाही. सातत्याने आम्हाला भुजबळ साहेब सांगतायत की अजित, जसं वैतरणा इगतपुरीची माझी अनेक धरणं तिकडं मुंबईला पिण्याचं पाणी पुरवण्याचं काम करतायत, धरणं नाशिकात त्र्यंबकेश्वरमध्ये पाणी तिकडं, आणि बाकीची माझा दारणा असेल, गंगापूर असेल, गिरणा असेल, शंकापूर, नांदूर मधमेश्वर, त्याच्यामध्ये मांजरपाडा, पुनद म्हणजे अर्जुन सागर, ह्या धरणाची देखील कामं आपली झाली. त्याचं पाणी मनमाडला किंवा इतर शहरांना प्यायला द्यावं लागतं. तसं नाशिक वाढतंय, इंडस्ट्री वाढतीये, रोजगार वाढतोय, तिथं शिक्षण संस्था वाढताय, त्याच्यातून आपल्याला मदत करता आली पाहिजे. आम्ही मधल्या काळामध्ये वैनगंगा पैनगंगा प्रकल्पाला मान्यता दिलेली तुमच्या वाचनात आलं असेल, 85,000 कोटीचा प्रकल्प. तशा पद्धतीनं पश्चिमेकडं पाणी पडणार, पूर्वेकडं आपल्याकडे वळवायचं. माझा गोदावरी खोरं, माझा गोदा काठ हा हिरवागार झाला पाहिजे, तिथली धरणं भरली पाहिजे, ही भूमिका आम्ही स्वीकारली. त्याचा पाठपुरावा भुजबळ साहेब आणि आम्ही सगळेजण करतोय. त्याच्यातनं नारपार योजना, त्याच्यातनं माझं मांजरपाडा धरणाचे कालवे, त्याकरता आम्ही निधी देतोय. हा परिसर त्याचा सुजलाम सुफलाम व्हावा, जे काही पाणी समुद्राला जातं ते माझ्या नाशिकात यावं, नाशिकातली धरणं भरून ते पाणी माझ्या मराठवाड्यात जावं, नाथसागर त्याच्यातनं भरावा, येलदरी असेल, सिद्धेश्वर असेल, तिकडं माजलगाव असेल, ही धरणं त्याच्यातनं भरावी. मित्रांनो, येवलेकरांनो, आम्ही एक बोलतोय, काहीतरी अभ्यास केलाय म्हणून बोलतोय. हे गोष्ट लक्षात ठेवा. आम्ही 35-35 वर्ष काम करतोय. माझ्या आधी 5-10 वर्ष भुजबळ साहेब, त्यांना तर 40-45 वर्ष काम करताय. निश्चितपणे त्यांच्या अनुभवाचा फायदा हा येवलेकरांना झालेला आहे, महाराष्ट्राला झालेला आहे, नाशिक जिल्ह्याला झालेला आहे. नाशिक शहरातनं जे ब्रिज झाले, भुजबळ साहेब PWD minister होते म्हणूनच झाले ना, का झाले असते?
त्याचा कुठेतरी विचार करा. इकडचे रस्ते, भुजबळ साहेब इथं आमदार व्हायच्या आधी रस्त्याची काय अवस्था होती, आता काय अवस्था आहे. इथले वेगवेगळे महापुरुषांचे पुतळे, वेगवेगळ्या इथल्या इमारती, पर्यटन खातं त्यांच्याकडे असताना पर्यटनाला चालना देण्याच्या करता त्यांनी केलेलं काम, पीडब्ल्यूडीच्या निमित्तानं त्यांनी नाशिकच्या मध्ये रस्त्यांचं निर्माण केलेलं जाळं हे आपल्याला विसरता येणार नाही. तुम्ही मला म्हणाल, आम्हाला काय सांगतो, आम्ही बघतोय रोज. अरे बघतोय पण विसरून जातोय. सारखं आठवावं लागतंय, हॅमरिंग करावं लागतंय, हॅमरिंग. हे वस्तुस्थिती आहे. नाहीतर लोक म्हणतात काय, जिथं पिकतं तिथं विकत नसतं, असं नाही झालं पाहिजे बाबांनो. त्या संदर्भामध्ये या सगळ्याचा फायदा हा आपल्या महाराष्ट्राला झाला पाहिजे, आपल्या शेवटच्या माणसाला झाला पाहिजे, सर्व जाती धर्माच्या लोकांना झाला पाहिजे. अशा प्रकारची आपली त्या बाबतीतली भूमिका आहे. आणि म्हणून किकवीला पण आम्ही गती देण्याचं काम करतोय, जेणेकरून माझ्या इतर धरणातलं शेतीचं पाणी जे जात आहे प्यायला, शेवटी कुणीही मुख्यमंत्री असलं तर प्यायला पाणी पहिलं देणार. आम्ही धोरण बदललं, भुजबळ साहेबांना आठवत असेल, धोरण काय होतं? पहिलं पाणी प्यायला, दुसरं पाणी इंडस्ट्रीला, तिसरं पाणी शेतीला. आम्ही धोरण बदललं, पहिलं पाणी प्यायला, दुसरं शेतीला, तिसरं इंडस्ट्रीला. आता इंडस्ट्रीला आम्ही सांगतोय STP बसवा, त्याच्यातनं पाण्याचा प्रक्रिया करा, त्या पाण्यावर आपण प्रक्रिया करून ते तुम्ही वापरा, तुम्ही म्हणजे इंडस्ट्रीने वापरा. अशा पद्धतीचं काम चाललंय. ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे, खूप सारखं बोलण्यासारखं आहे, परंतु मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, या सगळ्यातनं बाहेर काढण्याची धमक आणि ताकद ही निश्चितपणे आम्हा लोकांच्या मध्ये, परंतु आम्हाला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची, तुमच्या पाठिंब्याची, तुमच्या सहकार्याची गरज आहे. आणि म्हणून हेच सांगण्याच्या करता माझ्या विणकर समाजाला, माझ्या येवलेकरांना, माझ्या मायमाऊलीला आम्ही आज आपल्या परिसरामध्ये आलो. ज्या उत्साहाने तुम्ही आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपले मनापासून आभार मानतो. आम्ही एवढ्यावर थांबलो नाही, आम्ही पोलीस पाटलाचा, पोलीस पाटील आहेत का? हात वर करा पोलीस पाटील. हाय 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 पोलीस पाटील आहे. तुम्हाला 6,500 मानधन होतं, आता 15,000 केले, केलं की नाही? मिळायला लागलं की नाही? त्याच्यामध्ये कोतवाल त्यांना 7,500 होतं, 15,000 केलं, केलं की नाही? आमच्याच सरकारने केलं ना. आशा सेविका 5,000 होतं, 10,000 केलं की नाही?
गटप्रवर्तक 6200 होतं, 7200 केलंय. अंगणवाडी सेविका 8325 होतं, 10,000 केलंय. अजूनही काही प्रमाणात वाढवलं पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. ते देखील वाढवण्याचं काम आम्हीच करणार, दुसरं कोणी करणार नाही. दुसऱ्याची तेवढी धमक नाहीये. त्या गोष्टीचा विचार माझ्या अनेक मान्यवरांनी त्या ठिकाणी करावा, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. आणि जी काही आम्ही त्या बाबतीमध्ये लोक सांगतायत विरोधक की एवढी मोठी योजना आणली, 46,000 कोटी कुठं आणणार, तुम्ही काळजी करू नका. आपलं राज्य मजबूत आहे, आपल्या राज्याचं उत्पन्न मोठं आहे, स्थूल उत्पन्न मोठं आहे, त्याच्यातनं राज्य कसं चालवायचं. 10 वर्ष अर्थमंत्री म्हणून मी काम केलेलं आहे, मी असा तसा बोलत नाही. त्याच्याबद्दल काही लोकांनी टीका केली, 10 वर्षात आत्ताच काय योजना आणली. त्या संदर्भात आम्ही एकंदरीत परिस्थिती बघून पगार झाले पाहिजे, पेन्शन मिळालं पाहिजे, घेतलेल्या कर्जाचं व्याज गेलं पाहिजे, विकास पण झाला पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चरला पैसा पुरला पाहिजे आणि त्याच्यातनं वेगवेगळ्या पद्धतीनं काटछाट करून, त्याच्यातनं काटकसर करून जो खर्च आपल्याला टाळता येतो ते टाळला पाहिजे, त्याच्यातनं बचत केली पाहिजे आणि त्याच्यातून ही एक चांगली योजना माझ्या मायमाऊलींच्या करता, माझ्या वीज माफीची, माझ्या शेतकऱ्यांच्या करता अशा अनेक प्रकारच्या योजना आम्ही तुमच्या करता आणलेल्या आहेत. त्या योजनेचा पुरेपूर फायदा माझ्या सर्व बंधू भगिनींनी घ्यावा अशा प्रकारची विनंती मी आजच्या मेळाव्याच्या निमित्ताने करतो. आणि आज नागपंचमीचा दिवस असताना पण ज्या उत्साहाने प्रेमाने तुम्ही आमचं स्वागत केलं त्याबद्दल तुम्हाला हात जोडून नमस्कार करतो, आपले सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
दादा, खरे आपलेच आभार मानले पाहिजे. तुम्ही अर्थमंत्री असल्यामुळे आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे का कुठेही आमच्या येवला लासलगाव मतदारसंघासाठी पैसे कमी पडून देणार नाही. या जन सन्मान योजनेसाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित झाले, मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांचे पण आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला आयोगाच्या अध्यक्षा व प्रदेश महिलाच्या अध्यक्षा आदरणीय रुपालीताई चाकणकर यांचे पण आभार मानतो. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष रवी.